भोकरदन तहसील कार्यालयामध्ये दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ट्रकमध्ये आलेला माल कोणता होता व किती टन होता, तो प्रमाणित केलेला होता की नाही, यासाठी पुरवठा अधिकारी यांना C C T V footage देण्यात यावे म्हणून निवेदन देण्यात आले. यावेळी जनसागर न्यूज चॅनलचे मुख्य संपादक जगन वाघमारे व जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्रकाश रोडकर हे उपस्थित होते. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्रकाश रोडकर यांनी दिलेली प्रतिक्रिया.
प्रकाश रोडकर, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलचा मुख्य संपादक आहे. आणि भोकरदन शहरामध्ये जे शासकीय गोडाऊन आहे, या गोदामाचे काल आमच्या नजरेमध्ये असं एक चित्रीकरण आलं का एम एच अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी ही गाडी नंबर आहे आणि ही गाडीमध्ये माल होता. माल कोणता होता माहीत नाही, परंतु माल आला होता. ती गाडी गोडाऊनला गेली, पण तो माल गेला कुठं हे कळायला मार्ग नाही आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये नाईक साहेब आहे पुरवठ्याचे, त्यांना आम्ही आज एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना मी या माध्यमातून C C T V footage मागितलेले आहे कालच्या गाडीचे आणि त्या सी सी टी व्हीच्या माध्यमातून, फुटेजच्या माध्यमातून त्यांना त्या गाडीमध्ये माल किती टन होता, किती क्विंटल होता, हे सर्व आपण त्यांना जबाब विचारलेला आहे. परंतु त्यांनी आत्तापर्यंत आपल्याला दिले नाही, कारण या अगोदर आपण C C T V footage मागितलेले आहेत. तर त्या गोष्टीला जवळपास अडीच तीन महिने होऊ राहिले. ते अपीलमध्ये गेलो मी, पण त्याचे अजून फुटेज मिळालेले नाही. म्हणून आपण तक्रार केलेली आहे का संबंधित हमाल यांच्यावरती चोरीचा गुन्हा तात्काळ दाखल करा, अशी आपण जिल्हाधिकारी, पुरवठा अधिकारी, पोलीस स्टेशन, एस पी यांना सगळ्यांना आपण निवेदन दिलेले आहेत. आणि वीस तारखेला आता माझं या तहसील कार्यालयासमोर गळफास उपोषण आहे. या संदर्भामध्ये या ठिकाणी इतका भ्रष्टाचार चालू आहे गोदामामध्ये तर हद्दीच्या बाहेर. मी तर म्हणतो अधिकारी या ठिकाणी जो येतो फक्त पैसे कमावण्यासाठी येतो. भोकरदन तालुका म्हणलं का फक्त अधिकारी फक्त इथं पैसे कमावण्यासाठी या ठिकाणी येतोय आणि ते पैसे जर कमवून घेत असेल तर फक्त पुरवठा अधिकारी इथून जो कोणी असेल तर त्याचा फक्त इथं नंबर एक चालतो, कारण हे सगळ्यांना हप्ते देतात आणि हप्त्याच्या माध्यमातून यांची यांची कमाई होती. आणि यांचे हप्ते जर समजा बंद जर झाले, अधिकाऱ्याचे हप्ते बंद जर झाले तर हा भ्रष्टाचार नक्कीच मला वाटतं हा बंद झाल्याशिवाय राहणार नाही, हे शंभर टक्के खरं आहे. पण या ठिकाणी भोकरदनपासून पोलीस असन, तहसील कार्यालय असन, तहसीलदार, जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे सगळे इथून तिथून हप्ते चालू आहेत आणि हे हप्ते चालू असल्यामुळे या हमालावरती कारवाई हो होत नाही आणि ते कारवाई करत नाही. कारवाई करायची जर असेल तर यांना हप्ते बंद करावे लागतील, त्यावेळेला कारवाई होईल. आता ज्या वेळेला एखादा ट्रक धरला जातो तर त्यावेळेला त्यांचा हप्ता त्यांना भेटत नाही म्हणून तो त्यांच्यावर पोलीस केस केली जाते किंवा ट्रक धरल्या जाते. पण याच्यानंतर असं होणार नाही. याच्यानंतर हा भ्रष्टाचार आपला बंद करायचा असेल तर अधिकाऱ्यावर आपला गुन्हे दाखल करावेच लागतील. हे कोणाच्या का माध्यमातून होत नाही, आमच्या का माध्यमातून होत नाही, प्रेसच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या वीस तारखेमध्ये माझं या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर माझं गळफास उपोषण आहे आणि याच माध्यमातून मी यांच्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.